दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईसह उपनगरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसामुळे दादर आणि इतर सखल भागांमध्ये आता पाणी साचायलाही सुरुवात झाली आहे. तर नवी मुंबईत सुद्धा पहाटेपासूनच पाऊस पडतोय. पावसाची रिपरिप ही सुरू असताना मध्ये मध्ये पावसाचा जोर वाढताना सुद्धा पाहायला मिळतोय. मात्र सध्या मुंबई आणि नवी मुंबई, ठाणे, बदलापूर या भागामध्ये पावसाची रिपरिप चालू असताना सध्या तरी वाहतूक आणि रेल्वे वाहतुकीवर याचा रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर याचा कोणताही परिणाम झालेला नाहीये. पण तरीही सर्वांनाच आवाहन आहे की आपली काळजी घेऊन मगच घराबाहेर पडावं असंच आवाहन केलं जात आहे. सध्याची महत्त्वाची दृश्य मुंबईतील दादरमधली आणि दादरचीच परिस्थिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात दादरमध्ये आमचे असणारे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडे. सचिन, आपण पाहतोय की दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर अखेर पुन्हा एकदा पाऊस मुंबईत आलेला आहे. सध्या दादरमध्ये आपण आहात, नेमकी काय परिस्थिती आहे?
नक्कीच मध्यरात्रीपासून मुंबईत पावसाने चांगला जोर धरलेला आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की मुंबईतील सखल भागात पाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. आपण सध्या आहोत मा-, दादर माटुंगा परिसरातील फाय गार्डन परिसरामध्ये, जिथे आपण बघतोय की कशा प्रकारे पाणी जमलेलं आहे. जवळपास अर्धा ते एक फुटापर्यंत पाणी जमलेलं आहे आणि त्यामुळे या रस्त्यावरून मार्ग काढताना वाहनांना, चालकांना चांगलीच कसरत करावी लागते. रात्रभर मुंबईत चांगलाच पाऊस झालेला आहे. केवळ दादर माटुंगा परिसरातच नव्हे तर पश्चिम उपनगर असतील, पूर्व उपनगर असतील, दक्षिण मुंबई असेल, या सगळ्याच भागात चांगलाच पाऊस झालेला आहे. त्यामुळे बघतोय आपण की सखल भागात पाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. आज मुंबईला येलो अलर्ट आहे. मुंबईसह ठाणे, पालघर सगळ्यांना येलो अलर्ट आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पा-, हवामान खात्याने वर्तवलेला आहे. मध्यरात्रीपासून पाऊस पडतोय आणि असाच पाऊस जर आणखी पुढचे काही तास पडत राहिला तर मात्र मुंबईकरांच्या अडचणी वाढू शकतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.